तर म्हटलं वॉव! तिथेच सेट आधी आपला झाला.
हो.
माझा झाला. त्यात ही माणसं माझीच होती.
बरोबर.
हे मी निलेश बरोबर काम केलंय. चला हवा येऊ द्यामुळे बऱ्याच वेळा आले. ही सगळी टीम, भाऊ कदम, ओमकार हे सगळे. नंतर एका कॉमेडी शोला जज म्हणून पण होते.
होय, होय.
त्यामुळे ही टीम भेटायची. तर आणि माहेरची साडी तर माझा वीक पॉइंट आहे, ज्याच्यामुळे मला एवढं मिळालं.
नाही, ते तर आहेच. हो.
तर मला आवडतात हे सगळे कॉर्नर छान आहेत. पण आता आम्ही त्यावेळी जेव्हा सिनेमा चालला तेव्हा आम्ही मूर्ख होतो असं म्हणू.
नमस्कार, मी नितीन मोरे, letsup मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. कलर्स मराठी वाहिनीवर गाजणारी मालिका म्हणजे ही मालिका जेव्हा सुरू झाली किंवा याचा प्रोमो जेव्हा आउट झाला तेव्हापासून ह्या मालिकेबद्दल सगळ्यांचंच पॉझिटिव्ह असं मत होतं आणि ती मालिका म्हणजे हसतंय ना हसलंच पाहिजे. आणि याच निमित्ताने आपण ह्या मालिकेच्या सेटवर आलो आहोत. पण सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट म्हणजे एक अशी अभिनेत्री माझ्यासोबत आहे जिने एक इतिहास घडवलाय जो आज देखत सगळ्यांच्या नजरेत आहे. आणि किती अहोभाग्य, म्हणजे अहोभाग्य बोलण्याचं किती भाग्य की ती अभिनेत्री आज तिच्याच एका चित्रपटाच्या साडी सेंटर बाहेर उभी आहे. तर माहेरची साडी सेंटर वेड लावला या चित्रपटाने सगळ्या महाराष्ट्राला. आज देखत आम्ही सुद्धा आज देखत आज जरी पिक्चर लागला तरी बघतो आपण एका अशा मालिकेचे किंवा अशा शोचे जज होतो जिकडे अरे हे माझं आहे.
हो.
काय सांगशील, फिलिंग किती भारी वाटतं.
सांगते, मी जेव्हा नितीन सेटवर आले ना, तेव्हाच एकदम लक्ष तिथे गेलं आणि त्याचं लाइटिंग पण म्हणजे तो पॅटर्न केलाय तोही एवढं नजरेत भरणार आहे. तर म्हटलं वॉव! तिथेच सेट आधी आपला झाला, माझा झाला.
हो.
त्यात ही माणसं माझीच होती.
बरोबर.
हे मी निलेश बरोबर काम केलंय. चला हवा येऊ द्यामुळे बऱ्याच वेळा आले. ही सगळी टीम, भाऊ कदम, ओमकार हे सगळे. नंतर एका कॉमेडी शोला जज म्हणून पण होते.
होय, होय.
त्यामुळे ही टीम भेटायची. आणि ह्या सगळे म्हणजे आमची स्नेहल शिदम म्हणा, सुपर्णा, एवढे सुंदर कामं करतात. त्यात माझा लाडका मी म्हणेन ॲक्टर भरत जाधव, अत्यंत एक चांगला माणूस, डोक्यात हवा न गेलेला ॲक्टर आणि ज्याने भरपूर यश पाहिलंय.
होय, होय.
म्हणजे मला त्यामुळे त्याचं नेहमी कौतुक वाटतं. तर तो माझ्याबरोबर जजच्या खुर्चीत आहे ह्याचा आनंद खूप होता. आणि हा सेट एवढा डिझाईन केलाय, तो सगळा विचार करून डिझाईन केलाय, सगळ्यांच्या आयुष्याशी कनेक्ट होणारा सेट आहे.
नक्कीच, नक्की.
त्यामुळे अजून तो आपलासा वाटला. हे असं वाटतं की मंगळवारी येतो आपण, आज आपल्या घरी चाललोय आणि खूप हसून घ्यायचं आणि एनर्जी घेऊन जायची.
हां. बरं, मला या सेटबद्दलच तुला विचारायला आवडेल. माहेरची साडी सेंटर आहेच आहे, पण कर्ज फेड बँक असेल, सगळ्यात महत्वाची तात्याची चाळ, मुलांचं पुस्तक आणि त्याच्यावर आधारित हे नाव, या सगळ्या ठिकाणांपैकी तुला आवडलेलं ठिकाण कोणतं की बाबा ते कॉफी बरी असता असता, त्याच्यानंतर मेट्रो स्टेशन आहे, काय सांगशील कोणतं असं आहे की यार भाई इकडे फोटो काढायचा आपल्याला असं?
बरं, त्याची चाळ. भारी आहे. हो. मला कॉफी बरी असताना जरा जवळचं वाटतं ते पण, कारण मी कोकणातली आहे, कणकवलीची आहे, त्यामुळे मला तेही बरं वाटतं.
हा.
आणि माहेरची साडी तर माझा वीक पॉइंट आहे, ज्याच्यामुळे मला एवढं मिळालं.
नाही, ते तर आहे. हो, हो.
तर मला आवडतात हे सगळे कॉर्नर छान आहेत खरं तर.
नक्कीच. बरं, तर जसं तू बोललीस की ह्या आधी मी सगळ्या मित्रमैत्रिणींना ओळखतच होतीस, भरत दादा आहे, त्याच्यानंतर निलेश दादा आहे, सगळेच आहेत.
ठार वेडे आहेत, कारण का आता त्यांच्या आम्ही रिहर्सल सुद्धा बघितली. असं कधी होतं का, अरे मला नाही पाहिजे रे जजची खुर्ची, मला तिकडेच जायचं, काय सांगशील?
आम्ही निलेशला म्हणतो आम्हाला कधीतरी गॅग्समध्ये तरी घे 2-3 मिनिटाच्या.
हा, जोक होतात आमच्यावर, पण किती यायचं रे असं
म्हणाला थोडं <laughs> असं होतं. पण निलेशने आम्हाला ऑलरेडी सांगितलं, अलकाताई कधीतरी तुम्हाला तीही संधी मिळणार आहे आणि आम्ही त्या संधीची वाट पाहतोय.
हा, अगदीच अगदीच.
आता आमच्याकडे प्रमोशनला बाई पण भारी देवा, नाच ग घुमा, जुनं फर्निचर, एवढ्या मोठमोठ्या सिनेमांच्या टीम्स आल्या की ज्याला भरपूर यश मिळालं, यश मिळणार आहे, चाललेत सिनेमे असे.
हम्म, हम्म.
तर असे लोक आमच्याकडे आले, त्यामुळे अजून एपिसोड खूप भरून गेला. पोलीस डिपार्टमेंटच्या जवळजवळ 50 सगळ्या पोलीस डिपार्टमेंटच्या आल्या होत्या, पोलीस ऑफिसर्स, रील्सचे लोक येतात. म्हणजे आम्हाला कधी कधी सोशल मीडियावर आपण यांना पाहत असतो आणि ॲक्च्युअल ते पाहताना खूप मजा येते.
बरोबर बरोबर.
तर आम्हाला इथे खरंच सांगू, सगळी भेळ आहे, पण ती भेळ उत्तम आहे सगळी. म्हणजे आपण म्हणतो ना मसालेदार, चमचमीत अशी भेळ आहे ती सगळी.
बरं, तर मला एक ताईला सांगायला आवडेल की ह्या आधी आम्ही विजय सरांसोबत सुद्धा एक गप्पा मारल्या. विजय सरांसोबत सुद्धा आमचं बोलणं झालं माहेरच्या साडीच्या संदर्भात. त्यांनी सुद्धा खूप रंगीत अशा गोष्टी सांगितल्या. म्हणजे एका पॉईंटला विजय सरांच्या डोळ्यातून सुद्धा पाणी आलेलं. माहेरची साडी हा कोणालाच सुटलेला चित्रपट नाही, सगळ्यांनी बघितलेला चित्रपट आहे. तुला विचारायला आवडेल ताई, आज देखत माहेरच्या साडीतला असा एखादा सीन की जो शेवटपर्यंत लक्षात राहणारच राहणार.
नाही, मी आधी विजय कोंडकेचं नाव घेईन की सिनेमा करताना आम्ही खूप नावं ठेवायचो शूटच्या वेळी.
अच्छा,
मग म्हणायचं किती मेलोड्रामा करतायत, काय चाललंय वगैरे असं म्हणायचो आम्ही ऍक्टर्स बसून बाजूला.
असं कधी होतं का?
असं कधी होतं का, हे काय एकसारखं चाललंय.
हम्म.
पण आता आम्ही त्यावेळी जेव्हा सिनेमा चालला तेव्हा आम्ही मूर्ख होतो असं म्हणू. विजय कोंडके कॉन्फिडंट होते की ही माझी फिल्म चालणार, हे लोकांना आवडणार आणि या सिनेमाचं सगळं यश, आम्ही ऍक्टर आहोत ठीक आहे, आम्ही कामं चांगली केली की चालला हा नंतरचा भाग, पण ह्याचं उत्तम डिस्ट्रीब्युशन, मार्केटिंग हे सगळं विजय कोंडकेनी केलं आणि त्यामुळे ही फिल्म चालली.
बरोबर. हम्म. बरोबर. नक्कीच.
त्यामुळे पूर्ण क्रेडिट त्यांना जातं. मला ह्यातला किस्सा म्हणजे जास्त आवडतो की माझा तिरडीवर झोपण्याचा जो सीन होता, जो 2 तासात संपणार होता, तो त्या दिवशी 2 तासात संपला नाही आणि दुसऱ्या दिवशी त्याचं शूट चालू राहिलं आणि दुसऱ्या दिवशी तो जेव्हा झोपायला गेले तर तिरडीवरचा आदल्या दिवशीचा अबीर, गुलाल, वाळलेली ती फुलं सगळं तसंच होतं त्याच्यावर.
हा.
तेव्हा मला खरंच वाटलं की माझं मरण मी माझ्या डोळ्यांनी बघते आणि त्या तिरडीवर झोपते.
हा.
हा सीन माझ्या आयुष्यात स्मरणात राहील. तर हो.
नाही, खरंच खरंच खूप भारी वाटत आहे तुझ्यासोबत गप्पा मारून, पण तुर्तास वेळेच्या अभावी मी थांबतोय. परत आम्ही येणारच आहोत तेव्हा तुझ्यासोबत खरंच खूप चांगल्या गप्पा मारू.
नक्की नितीन.
जाता आता प्रेक्षकांना काय सांगशील की काय धमाल मजा मस्ती मालिकेमधून बघायला मिळेल?
मी तर म्हणेन अगदी आपण खरंच आता हल्ली एवढ्या टेन्शन्समध्ये जगत असतो, धावपळीत असतो. महिला पण आमच्या बिचाऱ्या सुपर मॉम सारख्या घरातलं बघतात, मुलांचं बघतात, जॉब करतात, सगळं करून धावत असतात.
होय होय.
पुरुषही तेवढेच करत असतात. पण जेव्हा सॅटर्डे संडे तुम्ही 9 वाजता हे एपिसोड्स बघाल तेव्हा मला असं वाटतं आठवड्याभराची एनर्जी पुन्हा घेऊन जाल आणि ही आनंदाची पुंजी, ही उत्साहाची पुंजी तुम्हाला नक्कीच आवडेल.
नक्कीच नक्कीच नक्कीच. नाही, खरंच खूप भारी वाटतंय. तुर्तास ताई धन्यवाद letsupp marathi सोबत गप्पा मारल्याबद्दल.
Yes.
पुन्हा भेटू आणि पुन्हा खूप भारी भारी गप्पा मारू आपण.
Thank you Nitin, thank you very much.